येथे देशी कोंबड्याचे कालवण तयार झालेले. आपण येथे देशी कोंबड्याचे 1 किलो मटण घेतलेलं आहे. हे आपण येथे स्वच्छ त्याला आपण येथे हळद आणि मीठ लावून अर्ध्या तासासाठी भिजत ठेवणार आहोत. मीठ आपण लावणार आहे, हळद आपण येथे हळद आणि मीठ मिक्स करून हे अर्ध्या तासासाठी हे आपण झाकून ठेवणार आहे. तेल येथे गरम झालेलं आहे. आपण कांदा भाजण्यासाठी टाकणार आहोत. कांदा आपण येथे लालसर होईपर्यंत भाजलेला आहे. आता ह्यामध्ये आपण हळद मीठ लावून ठेवलेलं हे ते आपण छान हलवून घेणार आहे परतून. वरती ताट ठेवून आपण ह्याच्यामध्ये पाणी ठेवणार आहे गरम होण्यासाठी. ताटामध्ये आपण पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी येथे गरम झालेलं आहे. आपण आता ते पातेल्यामध्ये ॲड करणार आहोत. आपण येथे वाटण तयार करून घेत आहेत. पांढरे तीळ 2 स्पून, 1 टेबलस्पून जिरे, 1 टेबलस्पून धने, 4-5 लवंग, 2 मिरे, 2 दालचिनीचे तुकडे, 1 खोबऱ्याची वाटी बारीक चिरून घेतली आहे. मीडियम आकाराचे लसणाचे 4 गड्डे घेतलेले आहेत, आल्याचा 1 तुकडा आणि भाजकं डाळ 2 स्पून. भाजक्या डाळ्यामुळे देशी कोंबड्याचे मटण मिळून येते. डाळे नसेल तर बेसन पीठ किंवा बाजरीचे किंवा ज्वारीचे पीठही तुम्ही घालू शकता. देशी कोंबड्याला एवढा मसाला पुरेसा होत नाही, त्यामुळे आपण चण्याचे पीठ किंवा डाळीचे पीठ घालणार आहोत. येथे हा आपण मसाला 2 मिनिटे भाजून घेणार आहोत. हा मसाला आपण इथे छान भाजून घेतलेला आहे. आपण येथे देशी कोंबड्याचा रस्सा तयार करत आहोत. मसाला पण भाजून घेणार आहोत. येथे लसूण खोबऱ्याचे वाटण भाजून झालेलं आहे. हा आपण खडा मसाला तयार केला होता, तो आपण इथे छान भाजून घेणार आहे.
हा मसाला इथे तेल सुटेपर्यंत भाजून झाला आहे. आपण इथे भाजक्या डाळीचे पीठ बनवून घेतले आहे, तेही आपण इथे छान भाजून घेणार आहोत. हे आपण 2 मिनिटं छान भाजून घेतलं आहे. हे घरचं तिखट आता आपण छान भाजून घेणार आहे. हे ते मसाल्याला छान तेल सुटलं आहे. आता आपण देशी जो मटण शिजवून घेतलेलं आहे कोंबड्याचं, ते आपण इथे ॲड करणार आहे. ह्याला प्रॉपर तर्रीवाला कलर आहे. हे पाहू शकता तुम्ही किती छान थिकनेस आलेला आहे.